हॅलो.
स्टॉल पण आहेत, कसले कसले आहेत काय माहीत, गेलो नाही आम्ही मागं अजून. आम्ही तयार झालेलो आहोत आता डॉलूच्या तिथं ग्राउंडला जायला. वाजले 4:15 वाजलेत का हो? 3:45 झाले, 4:15 नाही. आणि 4 वाजता तरी सगळ्यांना पेरेंट्सना यायला सांगितले, सगळे जायला लागलेत. म्हटलं जाऊया, आम्ही एवढ्या लवकर येऊन काय उपयोग, मग पुढे जागा मिळेल. तर चला चाललो आहे. तर इकडं ग्राउंडला चाललो आहे, कार्यक्रम ठेवला आहे. आम्ही पहिल्यांदा चाललो, मागच्या वर्षी नाही आलो ना हो. मागच्या वर्षी आम्हाला जमलं नाही यायला. इकडून पण जाऊ शकतो, इकडून चला. चला ते बघा.
शाळेचं हे मोठं परेड ग्राउंड आहे, खूप मोठं ग्राउंड आहे. इथे सकाळी मुली 5 वाजता उठून म्हणजे त्यांचं प्रॅक्टिस इथं करतात.
हॅलो.
अशी ढेपरी आहे तुमची?
बांधायचे मी अशी चाली पळ. चल श्रीखंडे. मी एकच dance मीच बोलले मला एकच dance.
कसा आहेस? शहाणा बाळ. असा ड्रेस घेतला हा नवीन ना? तो नाही आला, तो नाही आला.
हे तो वाला फक्त कोटवाला होता, तो एक ठिकाण.
अच्छा, मग तो ठेवलास ना?
हा, तो आहे.
द्यायचा तो परीचा. पावडर नाही लावली का?
काहीच नाही अगं, मी जस्ट ड्रेस घालायला घेतलेला आहे बघ, पॅन्ट आता जस्ट.
का कापून देत नाही का? करा करा, मेकअप करा जाऊन.
पाहिजे का पण डब्बा पावडरचा? पावडर मेकअप पाहिजे.
आम्ही खूप लवकर आलोय आणि 2 वाजता.
नको हाय.
<laughs> आमची डॉली हसत नाही म्हणते, हसते बरं का, मूड असलं तर लई हसते. <laughs>
मूड वरती डिपेंड करतो सगळं.
काय गरज आहे? केस जरा नीट करा.
त्याचा आपण नाही घेतली.
आता घरी कापून घे.
चला आता आवरून या.
हे पण बांध की पुढं.
आता काय देणार आहे तुम्हाला मॅगी?
ही बघ अशी.
हाय काशवी, छान दिसते, छान दिसाले.
आलेत का पण?
आणि ही पण तशी नटले का
नाही, अजिबात नाही नटली.
आमची डॉली तर?
मेकअप केला. आता लावली मम्मीने पण.
ही काय नटत नाही डॉलू आमची. मुलगा झाले ना तू? तू मुलगा आहेस ना? ही जोडी अशी आहे, थांब बघा दाखवा तुमची जोडी कशी अशी. म्हणजे तुमचा कुठला, म्हणजे तुमचा कुठला dance आहे?
बांधला नाही अजून.
dance कुठला आहे? गुजराती.
तीन दिले.
हा म्हणा, ही मुलगी झाली आमची डॉलू, मुलगा झाले.
आम्ही का आलो मॅगी खाऊन.
पळा.
काय करते 5.
चौथा तुमचा आहे? फोर्थ.
हां, फोर्थ dance त्यांचा आहे. Bye bye. अजून तयारीच करतायत. म्हटलं बसावं डॉलू, आता भेटली गेली ती आतमध्ये. निनाद डोळे बंद होत आहेत, ऊन लागतंय. पाठीमागं स्टॉल पण आहेत, कसले कसले आहेत काय माहीत, गेलो नाही आम्ही मागं अजून. पोरी तयारी करतात.
ते जरा उभे राहून बघ, दिसतंय काय ते खुर्च्या ठेवल्या असत्या.
दिसतंय दिसतंय हो. आणि म्हणतात बघ समोर दिसतंय का बघ शूटिंगला.
ऊन यायला लागलं नाही इकडनं.
दिसतंय दिसतंय. आता ऊन येतंय पण नंतर दिसतंय. ए तुझी मम्मा कुठे आहे? या की. तुझं नाव काय? नाव सांग. अनन्या.
लावलं नाही मी.
हे जा की ललू. हो बरं, असू दे असू दे, हो बरं राहू दे.
शूटिंग
जरा असं दाखवते. हे हे आमच्या डॉलीचा डॉमॅन पसारा करून, पसारा का करून ठेवावं तुम्ही. आणि हे मेकअपचं सामान आहे बघा, हे बघा झाकून ठेवायला ते मेकअपचं सामान आहे. बघा वेगवेगळ्या ड्रेपिंगमध्ये पोरी आहेत.
ये इथे डॉली.
नाही डॉलू शोधताय काय?
इकडे पुढे आहे.
हा, आलेली किती काय?
हे काढलं, मोकळं झालं आता.
हा
मग इथेच बसलं असतं की.
मग काय, हे बघा डॉलू आमची.
भाषा आहे, ज्यांचे आभूषण चंद्र तारे आहेत, अशा शिवाला आम्ही नमस्कार करतो.
अरे काय बोल.
Warm welcome to all the dignitaries, guests, parents, participants, and all the delegates. Myself, Cadet Sejal Rakesh Patil, with call sign Rapo, along with my co-hosts,
Cadet Arya Jitendra Kore with call sign AK.
Cadet Shravani Vishwas Bandal with call sign Benny.
Cadet Shreya Suhas Ghevari with call sign Ash.
All witnessed the one of the greatest cultural event ever known as Ninad 2024-25. Today's chief guest is Mrs. Siddhi Rashmin Mahagaonkar and honorary guests are So Anandi Tai Patil ma'am and And also I will request Madam Principal to welcome Siddhi Ma'am's husband, Ms. Rashmin Mahagaokar, a well-known musician.
शाळेची माजी विद्यार्थिनी सिद्धी महागावकर हिला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं. शाळेत असं एखाद्या विद्यार्थिनीला बोलवणं ह्याच्यासारखी अभिमानाची गोष्ट नाही. तुम्ही जगात कितीही मोठा पुरस्कार प्राप्त करा, पण ज्या शाळेत आपण शिकलो आणि त्याच शाळेत आपल्याला बोलवलं तर एक त्याच्यासारखी मोठी अभिमानाची गोष्ट नाही. तर पाठीमागच्या स्टॉलमध्ये बर्गर मिळत होते. साहेबांनी आमचे 2 बर्गर घेऊन आलेले आहेत. एक कसला तरी तंदुरी बर्गर आहे आणि हा कुठला तरी बर्गर आहे. मी तर कधी खात नाही बर्गर बिर्गर असलं काय. आम्ही दोघं पण मला वाटते पहिल्यांदाच खातो आहोत. एकदा अजून एकदा कधीतरी खाल्ला असेल सोहम किंवा डॉली बरोबर.
की एकदा मला शाळेने असंच प्रमुख पाहुणा म्हणून बोलायला पाहिजे.
वा वा वा, शाळेची माझी विद्यार्थिनी.
आणि आज तो दिवस आला. म्हणजे म्हणतात ना, पृथ्वी गोल आहे, तर not just geographical point of view but social as well as your achievement point of view आज ते सर्कल कंप्लीट झालं. आज जी तुमच्या समोर मुलगी उभी आहे ती म्हणजे हे शाळेने केलेलं, शाळेचं जे श्रेय आहे माझ्या आयुष्यातलं तेच तुमच्या समोर उभं आहे. माझी विद्यार्थिनींना ह्यासाठीच बोलवलं जातं की शाळेने आमच्यावर काय काय संस्कार केले. खरं सांगू का, मी जेव्हा 11वीतनं इथे बाहेर पडले, मी मूळची मुंबईची. 11वी 12वीत मी इतर मुलींमध्ये आणि माझ्यामध्ये जो फरक पाहिला तो फक्त ह्या शाळेमुळेच पाहू शकले. 11वीमध्ये ते फार नाजूक वय असतं, आपली पावलं लगेच इथे तिथे पडू शकतात, अभ्यासातनं लक्ष डायव्हर्ट होऊ शकतं. पण शाळेने जी शिस्त, करडी लष्करी शिस्त जी बाणवली होती त्याचाच हे आज संचित आहे. म्हणजे मी 12वीत खूप उत्कृष्ट मार्क मिळवले, इंजिनिअरिंगमध्ये मिळवले आणि त्याचबरोबर शाळेने मला एक उत्तम व्यक्ती म्हणून घडवलं. मी तुम्हाला काही गोष्टी सांगेन, त्यातनं तुम्हाला याचा अंदाज येईल.
IITमध्ये PhD करतीये. जागतिक पर्यावरण, गव्हर्नमेंट पॉलिसीज यातला एक महत्त्वाचा विषय आहे तिचा, त्याच्यावरती PhD करतीये IITमध्ये. आणि आपल्या अनेक माजी विद्यार्थिनी आज एक जण नगरसेविका आहे, कोणी प्रशासकीय सेवेमध्ये आहेत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये मुली अगदी यशस्वीपणे करिअर करत आहेत. तुमची माजी विद्यार्थिनी वैष्णवी टोकेकर ही तर पहिली NDAमध्ये शिकवणारी महिला प्रशिक्षक म्हणून तिला बहुमान मिळालेला आहे. तर इथे शाळेचा अभ्यासक्रम तर शिकवला जातोच, पण त्याच्याबरोबर घोडेस्वारी, मैदानी खेळ, रिव्हर क्रॉसिंग, रॉक क्लाइम्बिंग, धाडसी खेळ असं खूप काय काय शिकवलं जातं. पहाटे मुली 5 वाजता उठतात ते रात्री 10-11 वाजता झोपी जातात. क्षण क्षण त्यांना अभ्यास किंवा इतर खेळांमध्ये, ॲक्टिव्हिटीजमध्ये गुंतवला जातो. तर हे थोडंसं खडतर प्रशिक्षण आहे.
dance यावर्षी मुलींनी इतके भारी भारी केले ना, म्हणजे अजिबात कोरिओग्राफी वगैरे काही नाही, स्वतःच मुली शिकलेले आहेत हे सगळे dance. खूप सुंदर dance केले, पण मला इथं व्हिडिओ तसे टाकता येत नाहीत, कारण की मग आपल्याला कॉपीराईट लागतं गाण्यांचं, त्याच्यामुळं.
તું મને થોડી ઘણી ગુજરાતીની માહિતી આપી શકે કે?
હા, ચોક્કસ.
आमच्या डालूंचा गुजराती dance होता आणि सगळ्या मुलींनी पार्टिसिपेट केलेलं. मुलींनी इथं फुल टू धमाल केले. आणि इकडं लागलेले आहे स्टॉल. स्टॉलमध्ये कपडे पण, कपड्यांचा एक स्टॉल लागलेला, तो चांगला होता. मला त्याचे कपडे छान आवडले, सगळीकडे व्हिनेकचे कपडे होते. आणि इकडं खाण्याचे एक दोन स्टॉल होते, बाकीचे आता हे अशा स्टॉलला इथं कोण घेणार आहे, कुणी सगळ्यांना घरी जायचं होतं, कारण की जेवढे पुण्यातले लोक आहेत ते सगळे आपल्या आपल्या गाड्या घेऊन आलेले आणि जे लांबचे आहेत ते सगळे लॉजवर थांबणार होते. बरेच लोक लांबचे पण गाड्या घेऊन आलेले, ते सगळे गेले आणि खूप खूप गर्दी झालेली. आता कार्यक्रमाची सांगता होणार आहे इथं शिवगर्जनेनं, तर चला शिवगर्जना ऐकूया.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेशित न्यायरत्नार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय
शिवाजी महादेव माता की जय,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. गाड्यांची गर्दी बघा, सगळ्यांना जायचंय, लाईन लागले खालीपर्यंत. मुलींना साईन करून घेऊन जायचंय.
हो चला. मसल्स बनतात माझे.
मसल काय नाही, <laughs> पाठीमागून थांबलं.
I am not हड्डी पहलवान.
गाड्या येत आहेत मागून. आणि आता आम्ही चाललेलो आहोत लॉजवरती. डॉलर्स आमची जेवलेली नाही ना डॉलर. चला जाऊया खाली, चालत पण जायला पाहिजे थोडंसं खालीपर्यंत. साहेब आमचे जेवण घेऊन आलेत. डॉलू वाढणार आहे, वाढायला काय, मी काय जेवणार नाही बाई, मला नको आहे. काय काय आहे, रोटी रोटी थंड होते, रोज थंड व्हायची ती खावा.
गरम गरम दिले.
दगड दगड मस्त आहे त्याचा. ते पण डोलो असं त्याचे पण, ते पण डोलो पसरायचं आहे तिथे, म्हणजे कचरा पडत नाही का.
ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी वेळ लागला जास्त.
मस्त ना.
मऊ झाला हो पापड. हा तुझं
बिचारा पापड मऊ झाला, खरंच मऊ झाला नाही हो.
खूपच दिलं.
आता बेडवरनं गेले ते लोक टेबलवर. सूप आहे ना, ट्रिपल राईसमधलं सूप.
ह्याच्यातच भात घालू.
हेच आहे, सूप असतंय.
म्हणजे त्याच्यावर मंचुरियन पण असतं ना गडलो. जेवा जेवा.
तू पण खा घे एक रोटी.
नको मला काय. तर आता रात्री की नाही आम्ही ते लॉजवर थांबलो आणि आता सकाळी चाललोय. 10 वाजले असतील ना हो, 10 वाजले. आवरलं सगळं आणि आता आमच्या बच्च्याला घेऊन चाललोय घरी. त्या आमच्या बच्च्याला घरी घेऊन चाललोय मी आता. तर नाश्ता करतो आधी. आज काय रिझर्वेशन नाही आहे आमचं, त्यामुळं
मजल दर मजल.
मजल दर मजल करत आम्ही लोकलला असं जाणार आहे. चला जाऊया, आधी नाश्ता करतो बघू इथं जोशी वडेवाल्याच्या इथं.
आज प्लॅन होता कर, आज देवळांदी करायचा प्लॅन होता आपला.
होय, देहू आळंदीला जायचा प्लॅन होता, पण काय मला बरं वाटत नाही. बघूया आता. आणि असं पण लय दुखलंय आमचं हे आळशी बाळ मंडळीचं, त्याच्याबरोबर आम्ही डबल आळशी. रात्री थकलो होतो, तर त्यांचा पण dance होता, ते पण काल सकाळपासून बिझीच होते ना, त्यामुळे ते थकले पोरं, झोपलं नाही, 9 वाजेपर्यंत झोपूनच गेले.
जोशी वडेवाले आहेत तिकडे, नवीन झालं आता असंच.
चला आधी जोशी वडेवाल्याच्या इथून ब्रेकफास्ट करूया, मग जाऊया अंबरनाथला. चला.
मग आम्ही हे मागवलं आहे मेदूवडा आणि वडापाव.
किती आहे?
आणि डालू आमची घेणार आहे कोल्ड कॉफी. काय तिला कोल्ड कॉफी घ्यायची आहे. गेली आता कोल्ड कॉफी आणायला.
मिक्सर लावतात बघ.
थांब डालू, फोटो घेते. डालून आमच्या कोल्ड कॉफी घेतले आणि साहेबांनी आमचा चहा, मी पण घेतला चहा, थोडा थोडा गोडच होता. इकडे बघ, हाच जरा <laughs> कॉफी पिताना कसं हसायचं ते सांग जरा. डालून आमच्या कसला प्रोटीन बार आणलाय, काही खात असते उगाच. दोन आणलेत. केवढ्याला एक डोलो?
51.
असलं खायला पाहिजे हिला, जेवायला नको. ब्रेकफास्ट केला नाही तिनं.
ब्रेकफास्ट कुकीजच येते बघ.
हा,
ब्रेकफास्ट कुकी आहे.
ब्रेकफास्ट कुकेमध्ये खायचं, ब्रेकफास्ट तर गरम गरम खायत ना.
नाचण्याच्या भाकरी एवढा प्रोटीन बार कुठलाच नसतोय.
काय सांगायचं पोरांचं. अच्छा, घालून आमच्या काही खाल्लं नाही म्हणून म्हटलं तिला काहीतरी घे फ्रूट. काय घेतलं ललू? फिग दाखव, काढून दाखव गे. <coughs> धुवून खा. थांबले बघ आम्ही घोटवडे फाट्याला. हा आहे घोटवडे फाटा पुण्यामध्ये. दे दे पैसे.
किती? 60 रुपये.
हां, 60 रुपये.
हां, 120 रुपये किलो.
होय. मी तिकडं ती ट्रॅक्स भरले.
मग अशी जोशी वड्यावाल्याची इकडं.
आम्हाला जायचंय वनाजला. मेट्रोला आलोय. चल तिकीट घे, काढ. Pune station, Pune station.
कुठं लाईन 1 का 2 घेतलास?
तिकडे 52 तिघांचं ना.
ओके सर, पेपर संपले असते. पेपर तिकीट स्कॅन कर.
चला ठेव की त्याच्यावरती.
तिकीट स्कॅन करायचं. आ.
नेहमीची मिसअंडरस्टँडिंग आहे, पोरगा समजून ठेवतात.
हा, हिला मुलगीचा मुलगा समजत होते आणि त्यांनी स्कॅन करतात, तर काय करणार मग त्याला? तर तुमच्या सगळ्या जेवढ्या पण मुली असतील ना WMSच्या, तर खूप दिवसांनी आम्ही एस्केलेटरवरून जाणार आहे मेट्रोच्या. नीचे खडे रहिये, पिवळ्या रेषेच्या मागे उभे राहा.
Please stand behind the yellow line.
आलेली आहे मेट्रो. चल, तू पुढे जा. आज कोणीच नाही आहे मेट्रोमध्ये, आम्हीच आहे, रिकामी आहे.
आज रविवार आहे ना. एक पेपर वाचायला पाहिजे.
इकडे डोंगर आहे ग इकडे.
सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन IDL colony. कृपया उतरते समय सावधानी बरतें. Next station IDL colony.
ए, दगडूशेठ हलवाई नाही. मेट्रो स्टेशन दिसतंय का? हे दिसतंय इकडचं. हे पुणे रेल्वे स्टेशनला मेट्रोनं आलोय आणि आता आम्ही त्या दिवशी कॉफी घेतली ना, तिथं घेणार आहे परत, कारण तिथं बिना साखरेची पण बनवून देतात ना. डॉलीचा आमच्या नेहमी की नाही कोल्ड कॉफी केलाय.
स्ट्रॉंग केली ना?
गरम कॉफी नाही आवडत, त्यात माझी चुकी नाही. एक तर मला पिता पण येत नाही, नेहमी जीभ भाजून येते.
गरम नाही आहे.
नाही.
चांगलं.
नुसतं चॉकलेट आहे, नुसतं चॉकलेट.
आम्ही आता चेन्नई मेल पकडून चाललेलो आहोत आणि जाईपर्यंत आमचे हालाल होणार आहेत. चला मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.
On platform number 5. कृपया लक्ष.